नवीन चष्म्याचा विचार करताय? नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारं पाहिजे तर आजच भेट द्या चष्मागृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी 29% सवलत, पोलराइज सनग्लासेस 40 ते 50% सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह. आजच भेट द्या. आमचा पत्ता 87 टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. Mobile number 7030785757.
आमदारानं घेतली आढावा बैठक, पण बैठकीत छत्रपती शिवाजी महाराज रोडवर चर्चाच नाही. छत्रपती शिवाजी महाराज रस्ता बासनात गुंडाळला का? सुधार समिती आक्रमक. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज रस्ता पूर्णत्वास नेण्याची जबाबदारी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेची आहे. मात्र सोमवारी आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी बोलावलेल्या महापालिकेच्या आढावा बैठकीत छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याबाबत एक शब्दही चर्चा झाली नाही. आमदार सुरेशभाऊ खाडे आणि महापालिका प्रशासनानं छत्रपती शिवाजी महाराज रस्ता बासनात गुंडाळला का, असा सवाल मिरज सुधार समितीनं केलाय.
मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी काल सोमवारी मिरज शासकीय विश्रामगृहामध्ये महापालिका अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. या बैठकीमध्ये मिरज शहरातील विविध विषयावर चर्चा झाली, पण मिरज शहरातील अतिशय महत्त्वाचा रस्ता असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज संदर्भात कसल्याच संदर्भात चर्चा झाली नाही. वास्तविक राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि महानगरपालिका यांच्या समन्वयातून हा रस्ता होणे अपेक्षित आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण निधी मंजूर केला आहे, पण महापालिका त्यांना व्यवस्थित सहकार्य करत नाही आहे. या छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावरचा विषय असेल, सिटी बस स्टँडचा भिंतीचा विषय असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण विषय असेल किंवा मिशन हॉस्पिटलचा भिंतीचा विषय असेल, या कोणत्या संदर्भात किंवा रस्त्यावर रुंदीकरण संदर्भात येणाऱ्या अतिक्रमण संदर्भात असेल, या कसल्या प्रकारचे म्हणजे सहकार्य राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला महापालिका करत नाही आहे. अशी वस्तुस्थिती असताना महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यासोबत झालेल्या बैठकीमध्ये सन्माननीय आमदार साहेबांनी या संदर्भात एक शब्दही काढला नाही. त्यांना असं वाटतं की हा छत्रपती शिवाजी महाराज रस्ता विषय संपलेला आहे का? त्यांना हा विषय तर गुंडाळलाच आहे का? त्या संदर्भात त्यांनी स्पष्टीकरण देणे गरजेचं आहे.